पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत येणाऱ्या औद्योगिक नगरी चाकणमधून एक मोठी बातमी समोर आली आहे, ज्यामध्ये पूर्व वैमनस्यातून मराठा नावाचे हॉटेल चालवणाऱ्या मालकावर गोळीबार करण्यात आलाय. तर या गोळीबारामध्ये स्वप्नील उर्फ सोप्या संजय शिंदे असे जखमी झालेल्या हॉटेल मालकाचे नाव असल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने यात ते थोडक्यात बचावले आहेत. तर यापैकी अजय गायकवाडला चाकण पोलिसांनी बेड्या देखील ठोकल्या आहेत. नुकताच इंदापूर येथील हॉटेलमध्ये बसलेल्या एका व्यक्तीची गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली होती. अशाच प्रकारे आता चाकणमध्ये हत्येचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. चाकण परिसराला हादरवून सोडणाऱ्या या घटनेबद्दल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चाकणच्या रासे येथे काल दोघांनी रात्री साडेदहाच्या सुमारास हॉटेल मालक स्वप्नील याच्यावर गोळीबार करण्यात आला. यात सुदैवाने स्वप्नील हा थोडक्यात बचावलाय. या घटनेत तो किरकोळ जखमी झालाय. आरोपी राहुल पवारच्या भावाची चार महिन्यांपूर्वी हत्या करण्यात आली होती. या गुन्ह्यात स्वप्नीलने मदत केल्याच्या संशयावरून त्याच्यावर गोळीबार करण्यात आलाय. स्वप्नीलच्या दिशेने दोन गोळ्या झाडण्यात आल्या, यात तो किरकोळ जखमी झालाय. आमचे ब्युरो चीफ समीर शेख यांना घडलेल्या गुन्ह्याविषयी अधिक माहिती देताना पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार काय म्हणाले पहा.
अ, काल रात्री साडेदहा अकराच्या सुमारासचा हा <clears throat> प्रकार आहे. त्या ठिकाणी जे जखमी आहेत स्वप्नील शिंदे यांच्या हॉटेलवरती अ, तीन इसमांनी येऊन त्यांच्यावरती हल्ला केला होता. त्याच्यामध्ये दोन राऊंड त्यांच्यावरती फायर केलेले आहेत, परंतु सुदैवाने त्यांना अ, जास्त इजा झालेली नाही. किरकोळ स्वरूपाची अशी जखम झालेली आहे. त्यापैकी एक आरोपी जो आहे त्यास आम्ही अटक केलेली आहे.
अ, ही जी गोळीबार झाले, गोळीबार अ, करण्यामागचं काय कारण आहे का? तपासात अ, ते समोर आले का?
या अ, हल्ल्यामागचं निश्चित कारण जे आहे तर त्याच्याबद्दल अजून अ, तपास चालू आहे सखोल. तर जसे पुरावे समोर येतील त्या पद्धतीने आपल्याला माहिती मिळेल.